छान सवय लागली स्त्रीला ना, आमच्या अगोदर उठतोय आणि उठवतोय है ना सगळ्यांना.
आणि आज तर स्ट्रिक्टली सांगितलं.
हो श्री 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 बघ.
तुला माहिती का टिफिनला मी आज काय बनवलंय?
काय?
फिंगर चिप्स म्हणजे फ्रेंच फ्राय. daily पण आंघोळ करून आलं ना की एवढा भाग असा लाल लाल होतोय, त्याचं कारण काही कळत नाही. आणि हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मागच्या काही दिवसांपासून सातत्याने कमेंट्स येत होत्या की प्रेग्नन्सीमध्ये आता तुझं routine कसं आहे ते आमच्यासोबत शेअर कर. पूर्वी मी डॉट चारला उठायचे, पण आत्ता थोडंसं रुटीनमध्ये बदल झाला आहे. घरात सगळेच म्हणतात की मॉर्निंग सिकनेसमुळे किंवा रात्री कधी कधी उशिरा झोप लागते, तर त्यामुळे तू लेट उठत जा, काही प्रॉब्लेम नाही. पण मला सवय झालेली आहे खरं तर चार वाजताची. मी चारला जागी होते, पण साडेचारपर्यंत मग अंथरुणातून उठतेच आणि त्यानंतर मग अंगणातली cleaning करायला घेते. आमच्या गावाकडे याला पारुसं काढणं म्हणतात. आणि खरं सांगू का, सकाळी लवकर कसं उठायचं हा सुद्धा बऱ्याचदा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये असतो. पण कोणत्याही गोष्टीची सवय लागायला आपल्याला एकवीस दिवस पुरेसे असतात. एकवीस दिवसामध्ये ते एकदा अंगवळणी पडली की आपल्याला त्याची सवय होऊन जाते. आणि काहीही असू देत, कुठलाही सीझन असू दे, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, तुम्हाला बरोबर थंडीत सुद्धा जागच येणार आणि तुम्ही ते काम ठरलेलं करणारच, असं होतं. पण त्यासाठी एकवीस दिवस सातत्य ठेवावं लागतं. आता अंगणात पाणी मारून घेते. आणि सकाळी उठायच्या सवयीविषयी बोललं तर खरं सांगू, मी जेव्हा शाळेवर जायचे ना तर त्यावेळी ही सवय मी लावून घेतली, कारण बराच वेळ आपल्याला आपल्या स्वतःसाठी मिळतो. आपल्या मनसोक्त जी काही कामं करायची आहेत ती निवांत करता येतात आणि इतर कामं करण्यासाठी पुन्हा दिवसभरात बराच वेळ राहतो. प्रोडक्टिव्ह वेनी आपण सगळ्या गोष्टी न चिडचिड करता, कुणावर न ओरडता करू शकतो. आता झाडांना सुद्धा याच वेळेत मी पाणी देते, कारण कधी जर तब्येत ठीक नसेल, सकाळी उठायला उशीर झाला तर हे काम डिरेक्टली सायंकाळच्या पाच वाजताच करायला आपल्याला मिळतं, कारण वेळ तेवढा पुरत नाही जर उशीर झाला तर. त्यामुळे मग आत्ताच्या या वेळेमध्ये लगे हातो हे करून घेतलं की खूप प्रसन्न वाटतं आणि झाडांना सुद्धा पाण्यासाठी तरसावं लागत नाही. प्रचंड उन्हाळा आहे, दोन टाइम जरी पाणी दिलं तरी कमी अशी अवस्था आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी मला विचारत असतात कमेंट बॉक्समध्ये की ताई तुझी झाडं कशी काय एवढी हिरवीगार असतात किंवा तू ती कशी मेंटेन करतेस, कधी वेळ काढतेस. तर हा सकाळचा जो वेळ असतो त्याच्यातच मी यांच्याकडे लक्ष देते. माझ्याकडे काही इंडोर प्लांट्स आहेत तर त्यांना मी सावलीत असल्यामुळे इतकं जास्त लगेचच सकाळी नाही देत पाणी. माझ्या कामातून मला जसा जसा वेळ मिळतो तसं तसं मी त्यांना पाणी घालते. आता थोडंसं इथं दारामध्ये म्हणजे जो ओटा आहे तो पण क्लीन करते, कारण आई बऱ्याचदा इथं भाजी निवडत बसते आणि उन्हाळा असल्यामुळे ना शक्यतो इथं खूप थंड वाटतं, कारण इकडं झाडं आहेत, त्यासोबत पाणी मारलेलं असतं तर छान वाटतं. त्यामुळे मग ती बरीचशी कामं इथं बसून करते. खरं सांगू तर आत्ताचा हा वेळ फक्त माझा आहे. मी खूप वेळ स्वतःला देऊ शकते, मला जे आवडते त्या गोष्टी, छंद या वेळेमध्ये जोपासू शकते. आणि लवकर उठण्याचा तोच तर फायदा आहे, कारण की घरातलं कुणी उठलेलं नसतं, डिस्टर्बन्स नसतो, शेजारी पाजारी कुणी उठलेलं नसतं, तोपर्यंत आपण बऱ्याच गोष्टी म्हणजे सेल्फ टॉक म्हणतो ना आपण, तो प्रकारसुद्धा या वेळेत चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि या सगळ्या गोष्टीचा आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वावर किंवा आपल्या बोलण्यावर, वागण्यावर सगळीकडे परिणाम दिसून येतो, स्वतःलाही जाणीव होते. तर आता फरशी क्लीन करून घ्यायची आहे मला, त्यासाठी मी इथं हा जो इलेक्ट्रिक मॉब आहे त्याच्या मदतीने क्लीन करते, जास्त वाकावं लागत नाही मला. पूर्वी मी सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात अगोदर कोमट पाण्यामध्ये मध आणि लिंबू पिळून ते पाणी प्यायची एक ग्लासभर. पण मागच्या काही महिन्यापासून जर सुरुवातीला मी पाणी घेतलं तर मला लगेचच उलटी होते, त्यामुळे मी कोमट पाणी वगैरे बंद केलं आहे. इवन साधं पाणीसुद्धा सुरुवातीला न घेता नाचणीची दोन बिस्किटं घेते जर उलटी आल्यासारखी वाटत असेल तर, आणि नसेल वाटत तर मग डिरेक्टली जे ड्रायफ्रूट्स असतात जे मी रात्री ओव्हरनाईट भिजत ठेवते ते घेते. आणि रात्रीच जेव्हा मी झोपायला जाते तर त्यावेळी तांब्याच्या भांड्यामध्ये एक सोनं आणि चांदीचं बिस्किट ठेवते, म्हणजे टाकून ठेवते त्या बॉटलमध्ये, आणि तेच मग मी पाणी पिते, जेणेकरून सुरुवात एकदम चांगली हेल्दी वेनी व्हावी. आणि पाणी मात्र गटगट अजिबात प्यायचं नाही, एका जागी शांत बसायचं, दहा मिनिट वेळ घ्यायचा आणि एक एक घोट करत करत शांतपणे मी पाणी पिते. आता इथं परत आणखी मी बॉटलमध्ये पाणी भरून ठेवते आणि फरशी मात्र आपली आता चकाचक क्लीन झालेली आहे. आता इथली फरशी सुकते तोपर्यंत मी किचनमधली फरशी क्लीन करून घेते. आणि हे रात्री भिजत ठेवलेले ड्रायफ्रूट्स आहेत. खरं तर मला खूप साऱ्या जणींनी सांगितलंय की ते वेगवेगळे भिजत घालायचे, खरं तर मला सुद्धा ते पटलंय.
आणि
सो नेक्स्ट टाइमपासून मी वेगवेगळं नक्कीच भिजत घालेन. त्याच्यामध्ये स्पेशली जे काळे मनुके आहेत ना, तर त्याचं सुरुवातीला पाणी प्यायचं आणि चावून खायचे ते मनुके.
आणि
आणि अंजीरसुद्धा या वेळेतच मी खाते आणि त्यानंतर मग बदाम आणि अक्रोड नंतर जरा वेळाने अर्ध्या तासाने घेते, तोपर्यंत मी वाचत बसते. आता या वेळेमध्ये अवांतर वाचन करायचं की कुठलं गर्भसंस्कार पुस्तक हे डिपेंड करतं की म म्हणजे माझं कुठपर्यंत वाचन आलं आहे. जर काल मी एखादं पुस्तक घेतलेलं असेल आणि ते मला आत्ता कंप्लीट करायचं असेल तर मग मी त्या वेळेमध्ये ते करते. आणि दिवसभरात कोणकोणती महत्त्वाची कामं करायची आहेत प्रायोरिटीनुसार त्याची लिस्ट काढते आणि गुड थॉटसुद्धा याच वेळेमध्ये मी काढून ठेवते. त्याशिवाय अर्धा तासानंतर बदाम आणि अक्रोड खायला अजिबात विसरत नाही. त्यानंतर रात्रीच मी किचन क्लीन करून ठेवलेलं असतं बऱ्याच वेळा, पण कधी जर राहिलं तर मग सकाळी करावं लागतं, मग मात्र उशीर होतो. आता काल रात्री मला फ्रेश वाटत होतं, मी किचन क्लीन करून ठेवलेलं आहे, त्यामुळे आता कणिक मळायला घेतली. कणिक अगोदर यासाठी मळते की स्त्रीला शाळेत पाठवायचं असतं, तर त्यासाठी त्याचं टिफिन बनवायला ती कणिक मुरली पाहिजे आणि मग मी माझी बाकीची कामं म्हणजे जे काही रीडिंग असेल, रायटिंग असेल ते करू शकते. तर आत्ता या वेळेत म्हणजे कणिक मळून झाल्यानंतर मी कृतज्ञतेची डायरी लिहिते, जी खूप जास्त बेनिफिशियल आहे. माझं हँडरायटिंग पण तुम्हाला इथं पाहायला मिळेल. हे करते मी मागच्या चार महिन्यापासून आणि त्याचा रिझल्ट मला खूप पॉझिटिव्ह जाणवतोय, खूप छान वाटतं. आणि हे सगळ्या गोष्टी आरशात बघून वाचायच्या सुरुवातीला, नंतर तर आपल्याला लिटरली पाठ होतात. प्रत्येक पेजवरती मी पॉईंट्स काढलेले आहेत आणि कसं काय करायचं हे इथं लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. शक्यतो दररोजच्या दररोज कृतज्ञतेची डायरी लिहिलेली कधीही चांगली. काल दिवसभरात कुणी कुणी माझी मदत केली आहे, कुणी माझ्यासाठी काय चांगलं केलं, ते सगळं त्या सगळ्यासाठीची आपल्या मनामध्ये जी कृतज्ञता असते ती व्यक्त करायची, लिहायची. लिहिल्याने दृढीकरण होतं, त्याचा फायदा खूप जास्त होतो. आणि हे झाल्यानंतर मग मी माझे कोलॅबरेशनचे कुठले व्हिडिओज असतील तर ते सुद्धा नोट डाऊन करून ठेवते. त्यानंतर दोन पेंडखजूर खाते आणि मग आम्ही जातो व्यायामासाठी. व्यायाम मी करत नाही, ह्यांचा व्यायाम आणि माझं वॉकिंग चालू असतं किंवा मग जी योगासनं डॉक्टरांनी मला रिकमेंड केलेली आहेत तेवढी मोजकी हलकी फुलकी योगासनं तेवढी मी करते.
वाटतंय बरं daily आल्यास? हा तर बघा एवढी छान सवय लागली स्त्रीला ना, आमच्या अगोदर उठतोय आणि उठवतोय है ना सगळ्यांना.
आणि आज तर स्ट्रिक्टली सांगितलं,
हो श्री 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 बघ <laughs> लय आगाव आहे. देवक देवक श्री.
<laughs> केवढं अंग घाण केलं रे मातीमध्ये. <laughs> खूप आगाऊ आहे ते, काल पण पाहिलं ना.
बघाय तो.
काल पण आगाऊपणा करत होतो श्री ती.
ह्यांची जर सकाळची ड्युटी असेल तर मग मी वॉकिंग संध्याकाळी करते. कधी कधी खूपच जास्त लो फील होत असेल किंवा मग आईसोबत असेल तर तिथल्या तिथं कॉलनीमध्येच मी फेरफटका मारते, पण daily वॉकिंग करते. पण इथं जेव्हा पण मी येते, ज्या दिवशी शक्य होतं तेव्हा तेव्हा मला इतकं फ्रेश वाटतं, कारण की असं सुंदर असा सूर्योदय पाहायला मिळतो.
घरी आल्यानंतर मग मी थोडंसं पाणी घेते एका जागी बसून. आता नाश्त्याला बनवायचं आहे, श्रीच्या टिफिनची तयारी करायची आहे, पण यांना जायचं आहे ड्युटीला, त्यामुळे ते आंघोळीला गेलेत. त्यामुळे आता माझा काही आंघोळीला नंबर लागणार नाही. श्री आणि यांचं झाल्यानंतरच मग शक्यतो यांची सकाळची ड्युटी नसेल तर मग मी आंघोळ करून मगच किचनमध्ये जाते. पण बऱ्याचदा काय होतं की त्यांचं गडबड चालू असते श्रीची, मग त्यामुळे आपण कुठे मध्ये हे करायचं आणि मी घरीच असते. सो त्यामुळे मग मी असा विचार करते की जेवढं नाश्त्याचं वगैरे बनवून घेता येईल तेवढं घेते आणि आंघोळ करून देवपूजा करून बाकीचा स्वयंपाक असं. तर आता इथं हे दही पाहू शकता किती भारी झालं. तर पंचामृत बनवते मी. पंचामृत घेऊन मग मी मगाशी जी कणिक मळत ठेवली होती तर त्याच्या आता पुऱ्या बनवून घेणार आहे. श्रीला टिफिनला पुरी आणि बटाट्याची भाजी द्यायची आहे. शिवाय नाश्त्याला मी मटकी बनवणार आहे. पण यांना मटकी daily खायला आवडत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी मी जरा वेगळ्या पद्धतीने अंडा ऑमलेट बनवणार आहे. या इथं पुऱ्या झाल्यात आपल्या आणि जास्त बनवणार नाही, त्याला टिफिनला लागतात तेवढ्याच. परत आमच्यासाठी चपात्या बनवायच्या की पुऱ्या हे नंतर ठरवू आंघोळ झाल्यानंतर. आणि परवाच्याच दिवशी मी फ्रेंच फ्राईज बनवलेले, श्रीला खूप आवडलेले. सो तो म्हटला की मला थोडेसे फ्रेंच फ्राईज टिफिनला दे. मग म्हटलं ठीक आहे, त्याच्यापुरते थोडे करू. आणि मग मी इथं फ्रेंच फ्राईज बनवायला घेतले. या बाजूला आपले फ्रेंच फ्राईज होत आहेत तोपर्यंत बटाटे उकडायला ठेवले तिकडे. म्हणजे बटाटे उकडून लगेचच भाजी फोडणीला देते बटाट्याची आणि नंतर मग वरण भात थोड्या वेळाने लावेनच. मी जसं म्हटलं लवकर उठण्याचा हा फायदा असतो, आरामात कामं होतात. बटाटे आपले छान उकडलेत, ते थंड होतात तोपर्यंत इथलं मी झाडं जी आहेत आतमधली त्याला मी पाणी देते आणि बटाटे वगैरे सोलून घेते. आणि इकडे दिसत असेल तुम्हाला बटाट्याची छानपैकी कोबी घालून मी मस्त अशी भाजी केली आहे त्याच्या टिफिनसाठी, शिवाय आमच्यासाठी सुद्धा.
कडकं घातलं नाहीस?
राहिलं राहिलं होतं.
हा, ऐक ना, तुला माहिती का टिफिनला मी आज काय बनवलंय?
हम्म. काय?
फिंगर चिप्स म्हणजे फ्रेंच फ्राय. तू बघितलेस का? हा, आज कोण कोणतं आहे?
आज जी के आणि जी के आणि पीई मंडेला परत ड्रॉइंगची लास्ट असणार.
होय, परवापासून सुट्टी.
हा,
Best of luck.
Thank you.
अगोदर श्रीचा लंच बनवते मी आणि नाश्ता मी मागून बनवते, कारण की गरम तेवढं तरी तो खाईल ह्या हिशोबाने. तर आता तुम्हाला दिसत असेल तर मी ऑमलेटची तयारी केली. कढईमधलं तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये कांद्याची पात टाकली आपल्या दारातली आणि त्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि मग हे जे बॅटर आहे त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकलेलं आहे मी आणि अंडा ऑमलेट बनवला.
कितवा पेपर आहे?
शेवटचा
मग खुश उद्यापासून?
सुट्ट्या.
तर श्रीचं आज असं म्हणणं होतं की मला पायनॅपलचा ज्यूस हवा आहे म्हणून, मग त्या तिघांसाठी म्हणजे आई, श्री आणि यांच्यासाठी पायनॅपल ज्यूस बनवला. श्रीने कपामधूनच तो पिला, जास्त पिलाही नाही, पण हट्ट असतात खूपदा. आणि माझ्या टी शर्टवरती ते थोडंसं सांडलेलं, त्यामुळे मग मी चेंज करते. आणि पेपर रीडिंग मात्र मी उन्हाला बसून मस्त विटॅमिन डी घेत करत असते daily.
बाय.
आता ना केस धुतलेत मी आणि पाहू शकताय तुम्ही या बाजूला आणि इथं असं मला लाल लाल झाल्यासारखं दिसतंय चेहऱ्यावरती. आणि हे आजच नाही बरं का, आज तर केस धुतलेत पण daily पण आंघोळ करून आलं ना की एवढा भाग असा लाल लाल होतोय, त्याचं कारण काही कळत नाही आणि जवळपास हे एक तासभर राहतंय. तर म्हटलं की हे पण म्हणजे मी मागच्या वेळी जेव्हा गेले होते तेव्हा म्हटलं होतं मॅमना, पण त्यांनी एवढं काही सिरियस घेतलं नाही. पण आता मी फोटो काढून ठेवते आणि त्यांना ते दाखवेन जेणेकरून काय नेमका बिघाड होतोय का प्रेग्नेन्सीमुळे होतंय, काय नेमकं कारण आहे याच्या मागचं ते त्या सांगतील. आणि मला दम खूप लागतो, खूप गोष्टी बदलतात प्रेग्नेन्सीमध्ये खरं तर, आणि त्यानुसार म्हणजे आपण स्वतःही काही एक्सपेरिमेंट करू शकत नसतो डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. तर आता डोकं वगैरे धुतलं आहे मी, तर आता चला खाली जाते किचनमध्ये आणि भाजी फोडणीला घालायला की लगेच वॅ वॅ व्हायला सुरू होतं. त्यामुळे मग भाजी बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट आता बऱ्यापैकी आईकडे आहे, ती इथं आहे म्हणून बरं झालं की म्हणजे आम्ही व्यवस्थित खाऊ पिऊ शकतोय, नाहीतर ते म्हणजे मला लगेच उलट्या लगेच व्हायला सुरुवात होतात, कोरड्या होतात, काही खाल्लं असेल ते पण पडतं. त्यामुळे मग मी शक्यतो बाकी चपाती किंवा भाकरी ह्या गोष्टी बनवते, पण खूपच थकायला झाल्यासारखं झालं असेल तर कधी कधी ते सुद्धा आई करते, पण बऱ्यापैकी मला तिची मदत होते. भाजी चिरून देणं असेल किंवा फोडणीला घालताना मला जर थोडंसं तसं वाटलं की ती लगेच म्हणते की राहू दे मी करते. आणि आता चला किचनमध्ये जाऊ, देवपूजा करू आणि देवपूजा झाल्यानंतर मग परत भेटू.
आंघोळ झाल्याबरोबर अंगणात रांगोळी काढून त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेते. आज सगळी भांडी क्लीन चकाचक झालेली आहेत, तांब्या पितळेची पाहू शकताय. आणि असं असल्यास देवपूजा करायला खूप छान वाटतं. इथं स्वामींना अभिषेक घातला आणि त्यानंतर मग आरती वगैरे केली. आणि आज प्रसादाला मी ना खवा जो असतो ना, दूध आटवून आपण साखर घालून वेलची घालून खवा बनवतो, तर तो आहे, तर तो स्वामींना अर्पण करते.
देवपूजा वगैरे झाली आता.
अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे तू प्रेग्नेन्सीमध्ये चहा घेतेस का? तर मी शक्यतो घेतच नाही. अगदीच खूप जर वाटलं तर एक घोटभर चहा घेते मी, पण एक कपभर दिवसभरात चालू शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आईला चहा दिला, यांना चहा दिला आणि त्यानंतर मग आली आहे पुन्हा किचनमध्ये. आता इथं मी मटकी घेतलेली आहे. मटकीची उसळ आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते आणि डॉक्टरांचं तर असं म्हणणं आहे की कडधान्य आहारामध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि प्रेग्नेन्सीच्या अगोदरसुद्धा मटकी, त्यानंतर वाटाणे, मूग याला मोड आणून आम्ही नेहमीच बनवायचो. एक दिवशी पोहे, उपीट, मटकी असं म्हणजे अल्टरनेटिव्ह डेजला केलं ना तर खूप सारी व्हरायटी पण होते आहारामध्ये, वेगळेपण पण होतं आणि कंटाळाही येत नाही आणि प्रोटीनचा खूप रिच सोर्स आहे हा. त्यामुळे मग आता मटकीची उसळ बनवून घेते. यांना मग अशी श्रीबरोबरच मी एक ऑमलेट बनवलेला आणि मटकीसुद्धा ते खातील आणि त्यानंतर मग ते त्यांच्या कामाला जातील. आणि श्री तर ऑलरेडी ते ऑमलेट वगैरेच घेतलं आहे त्यांनी.
चला आता
नाश्ता करून घेऊ. मटकीची उसळ सोबतीला मस्त असं या इथं बनवलेलं पायनॅपलचं ज्यूस माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी मी बीटरूट आणि आवळ्याचं ज्यूस बनवलेलं आहे, तर तेच मी घेणार आहे. आणि बाकी डॉक्टरांचं विचाराल तर त्यांनी daily बेसिसवर दोन वेगवेगळी फळं शिवाय दररोज एक उकडलेला अंडा दिवसभरात कधीही खावा असं सांगितलं. आता इकडे मी कुकर लावलेला आहे, वरण आणि भात दोन्ही पण इकडे शिजायला घालू आपण.
आणि श्रीसाठी
पुऱ्या करून जी शिल्लक राहिलेली कणिक आहे त्याच्या पोळ्या मी जरा वेळाने गरमागरम जेवायचं तेव्हा बनवेन. आत्ता त्या बनवत नाही मी, कारण काहीतरी गरम असं असलं पाहिजे. वरण भात माझी बाकीची कामं होईपर्यंत होऊन जातं आणि त्यानंतर मग कधी भाजी आई फोडणी देते, कधी मी बनवते, डिपेंड करतं माझी तब्येत कशी आहे कोणत्या दिवशी त्यानुसार. आणि याच्याविषयी खूपदा विचारलं गेलं तर हे मी घरी बनवलं आहे लाकडाचं, जे वेस्ट झालेलं लाकूड होतं त्यामध्ये. आणि याचा सविस्तर vlog आपल्या चॅनलवरती आहे. त्यानंतर मग इथं मी घेतलं ड्रॅगन फ्रूट. डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की एकदाच खूप जास्त पोटभरीचं खाण्यापेक्षा दोन दोन तासाला थोडं थोडं खात राहा.
आता बघू कितपर्यंत आपलं शरीर साथ देतंय तेवढं तरी करणं गरजेचं आहे.
आणि आतापर्यंत जी काही नाश्त्याची भांडी वगैरे पडलेली असतात ती त्यासोबत किचन काउंटर लगेच क्लीन करत नाही मी. तर जेव्हा मी स्वयंपाक बनवते तर ते स्वयंपाकाची भांडी प्लस ही अशी दोन्ही मिळून मी एकदाच घासते आणि तेव्हाच किचन काउंटर क्लीन करते. आणि आता केस सुकवून घेते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, केस जर म्हणजे केसांचं आरोग्य चांगलं राहावं वाटत असेल तर खाण्यामध्ये तर चांगलं हेल्दी फूड खाल्लंच पाहिजे. शिवाय जे आपण कंगवे वापरतो ना तर ते म्हणजे आम्ही सगळ्यांचे जे कंगवे आहेत, माझा वेगळा, स्त्रीचा वेगळा, आईचा वेगळा, यांचा वेगळा, तर ते सगळे मी जेव्हा पण हेअर वॉश करते त्या दिवशी कंगवे पण पूर्णपणे क्लीन करून घेते. ते खूप गरजेचं आहे. त्यामुळे म्हणजे कोंडा किंवा या त्या गोष्टी असं होत नाही आणि उन्हाळ्यामध्ये तर ते खूपच गरजेचं आहे. आता कपडे वगैरे पण धुवून घेतलेत मी, तर ते वाळत घालते. आणि आता उन्हाळा असल्यामुळे साहजिकच अगदी लवकर वाळतात कपडे, कधी जरी उशीर झाला ना तरीसुद्धा लवकर सुकतात. त्यामुळे कपड्यांचं आता तेवढं टेन्शन नाही आहे. kolhapur आतले असाल तर तुम्हाला नक्की टेन्शन येणार पावसाळ्यामध्ये, कारण की इथं कपडेच वाळत नाहीत, इतका पाऊस असतो. त्यामुळे आत्ता इतकं काही टेन्शन नाही आहे. सो कपडे आता माझे धुवून झालेत सगळे आणि तोपर्यंत मी खाली जाईपर्यंत आईने वरणाला फोडणी पण दिलेली आहे. या इकडं वरण करून ठेवलं आहे तिने.
तर आता
त्यांना ड्युटीला जायचं, ते म्हणतात की भूक नाही आहे, सोबत टिफिन घेऊन जातो, त्यासाठी मग मी चपात्या बनवते, ते पुऱ्या नको म्हटले, त्यामुळे त्यांच्यासाठी दोन चपात्या बनवून बटाट्याची भाजी सोबत दिली, वरण भात रेडी झालेला आहे. तर आमच्या दोघींचंच आता स्वयंपाक राहिला, म्हणजे चपात्या बनवणंच राहिले, बाकी सगळं झालं. आणि आता इथं मस्त असं रामफळ मी खाते.
तर आता बाकी सगळं आवरलं, देवपूजा वगैरे पण झाली आहे. तर यानंतर जे काही चपाती भाजी वगैरे बनवायची असते, म्हणजे इथंपर्यंत नाश्ता होतो किंवा कुणाला काय ज्यूस घ्यायचे काय नाही, ते मला आता जास्त सोपं जाते, कारण की आता फूड प्रोसेसर असल्यामुळे मग त्यानुसार बनवलं जातं. आणि
आत्ता सकाळचे साडेदहा वाजत आहेत आणि दिवसभरात कधीही कुठल्याही टायमिंगला पण संपूर्ण दिवसभरात एकतरी नारळ पाणी मी daily घेतेच घेते कंपल्सरी.
तर आता ना म्हणजे नाश्त्याचं प्रिपरेशन वगैरे तर तुम्ही पाहिलंच आहे. आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग देवपूजा केली आणि देवपूजा झाल्यानंतर मध्ये आधे थोडंसं म्हणजे तुम्ही पाहिलं की बीटचा ज्यूस असेल, त्याच्यामध्ये तुम्ही हवं तर थोडंसं आवळा, ओला आवळा तर तो पण टाकू शकता, त्याच्यामुळे पण हेअर ग्रोथ व्हायला मदत होते. आणि त्यासोबतच कुठल्याही ज्युसेस जे असतात तर त्याच्यामध्ये शक्यतो साखर अवॉइड केलेली बरी. सो ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग स्वयंपाकाचं प्रिपरेशन अशा पद्धतीने आता सध्याचं routine थोडंसं बदललेलं आहे. सो त्यामध्ये मला आईची प्रचंड मदत होते. जसं मी तुम्हाला सांगितलं की भाज्या फोडणीला घालणं असेल या त्या गोष्टी, तर उलटीचा कधी त्रास होतो किंवा कधी फोडणी नको वाटतं, आपणच केलेलं आपल्याला खायला नको वाटतं, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी ड्युरिंग प्रेग्नेन्सी असतात. आणि माझ्या मते बऱ्याच जणींनी ह्या फेस केलेल्या असतील, काही जणी करत असतील आणि काही भविष्यात करतील सुद्धा. त्यामुळे मग ते रिलेट खूप लवकर होतं. आणि तशा वेळी घरात आपल्या जवळची काळजी घेणारी एखादी व्यक्ती असेल तर आपल्याला ते खूप सोपं जातं. आणि सुदैवाने आई इथं असल्यामुळे मग माझ्या त्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा हेच नको खायचं आणि ते मला खावंसंच वाटत नाही असं जरी म्हटलं तर ती लगेच एक दोन मिनटात माझ्यासाठी काहीतरी वेगळं पण बनवते. आणि कधी भूक लागली तर म्हणजे अचानकच आता भुकेचं प्रमाण पण वाढतं, त्यामुळे त्या अनुषंगाने ती मला जे आवडते जसं आवडते त्यानुसार पण बनवून देते. सो ते एक आहे की माझ्यासाठी सध्याच्या वेळेचा प्लस पॉईंटच आहे म्हणायला हरकत नाही. सो चला अशा पद्धतीने आता इथून पुढचं routine तर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे, पण जर तुम्हाला पाहायचं असेल की प्रेग्नेन्सीमध्ये आता इथून पुढे माझं काय कसं routine असतं, काय दिवसभरात मी घेते काय नाही, या सगळ्या गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील तर कमेंट करा. मी अपकमिंग vlog मध्ये नक्कीच इथून पुढचा पार्ट म्हणजे आत्ता जवळपास सकाळच्या सत्रातला मी हा पार्ट तुमच्यासोबत शेअर केला आहे, तर दुपारचं वगैरे routine, त्यानंतर सायंकाळ जाणून घ्यायचे असतील तर कमेंट करून सांगा, मी त्या अनुषंगाने घेऊन येईल. तर कसा वाटला आजचा vlog तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. होप की तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय जिजाऊ, जय शिवराय.